आपण यावर्षी बरेचसे गणपती बाप्पा पाहिले आणि त्यांचे अनेक रूप सुद्धा पाहिलेत, पण मांजरी येथे अभिनेते श्रीकृष्ण भिंगारे यांच्या घरी बसलेले गणपती बाप्पा जरा आगळे वेगळे होते. प्रत्येकाचं लक्ष वेधून घेणारं असं त्यांचं रूप होतं. सुंदर आणि आकर्षक दिसणारे हिरो लुकवाले गणपती बाप्पा प्रत्येकाच्या मनात बसले आणि त्यांना बघण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी विसर्जनाच्या वेळी बघायला मिळाली. मांजरी येथे गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेला अभिनेता श्रीकृष्ण भिंगारे यांच्या घरी बसलेला जो गणपती बाप्पा होता तो बराच आगळा वेगळा आणि आकर्षित असल्यामुळे विसर्जनाच्या दिवशी त्यांच्या घरी 200 ते 300 भाविकांची गर्दी जमली होती. आगळा वेगळा गणपती पाहायला आलेले सर्व भाविकांनी या अनोख्या गणपती बाप्पासोबत सेल्फी आणि फोटो सुद्धा काढले. अभिनेते श्रीकृष्ण भिंगारे यांच्या घरी बसलेल्या या अनोख्या गणपतीने सर्वांची मने जिंकली. त्यांनी स्वतःची प्रतिक्रियाही दिली की बाप्पाचे हेअरस्टाईल आणि डोळे पापणी आम्ही स्वतः घरी केलेली आहे आणि या अनोख्या बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी प्रचंड उत्साह भाविकांमध्ये दिसून आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. Mayuri Nawate, star Maharashtra news, Pune.